36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील गावंडगाव बुद्रुक या गावामध्ये 1 कोटी 22 लाख रुपयांचा निधी ग्रामपंचायत कार्यालयाला विविध फंडातून देण्यात आला होता, परंतु ग्रामपंचायतने योग्य त्या निधीचा वापर केलाच नाही आहे. प्रत्येक कामात गैरवापर करण्यात आला आहे. नव्यानेच बांधलेला 60 लाखां रुपयांचा पशुवैद्यकीय दवाखान्याचे निकृष्ट दर्जाचं बांधकाम करण्यात आलं आहे. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सौंदर्यीकरण सुद्धा बोगस करण्यात आलं आहे. जिल्हा परिषद शाळेचे काम सुद्धा व्यवस्थितरित्या झालंच नाही आहे. संपूर्ण गावातील नाल्या 5 वर्षांपासून साफच केल्या नाही आहे. पूर्ण गावातील पाणी काही नागरिकांच्या घरासमोर तुंबट भरलंय. त्यामुळे अनेक नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. गावंडगाव गावातील नागरिकांना पाण्याचे, रस्त्याच्या आणि आरोग्याच्या समस्यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. 1 कोटी 22 लाख रुपयांचा निधी गेला कुठे असा प्रश्न आता गावकऱ्यांना पडलाय. कोटी रुपयांच्या झालेल्या भ्रष्टाचारात वरिष्ठ अधिकाऱ्यांनी योग्य ती कारवाई करावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील गावंडगाव हे गाव आहे आणि माझ्यासोबत या गावचे काही काही नागरिक आहेत. या गावामध्ये बरेचसा असा भ्रष्टाचार झालेला या गावकऱ्यांचा आरोप आहे. मला सांगा दादा, आपलं नाव काय?
बाळासाहेब श्रीकृष्णराव आरणे.
आणि तुम्ही एवढे लोक आज रोजी इथं जमलेले आहेत, काय झालेलं आहे, काय समस्या आहे?
मला दुःखदायक घटना म्हणजे किंवा माझ्या गावातील हे जे समजा मी बघत आहो याबद्दल माझ्या गावातील नागरिकांना शासनाकडून मिळणाऱ्या बऱ्याचशा काही योजना असते किंवा जे काही समजा पैसा असते, हे आल्यानंतरही आज माझ्या गावातील सर्व, आता कोणत्या गोष्टी सांगायच्या कोणत्या नाही सांगायच्या, पण सर्व गोष्टीपासून वंचित राहिलेली आहे.
बरं, किती रुपयाचा, किती लाख रुपयाचा, किती करोड रुपयाचा तुमच्या गावाला निधी आला होता?
आणि हे आता हे ताजं एक माझ्याकडे प्रकरण जे आलेलं आहे, 1 करोड 21 लाख रुपये माननीय आमदार बळवंत भाऊ वानखडे यांनी दिल्यानंतर या पैशाचा योग्यरीत्या वापर झालेला नाही आहे असं दिसल्यामुळे मी या विषयात पवित्रा घेतलेला आहे. आणि मी या गावातील समजून त्याला प्रत्येक समस्येची शासनापर्यंत दखलंदाजी घेतलेली आहे. माझ्या गावात भरपूर मोठी समस्या आहे की 200 ते 300 लोकांची वस्ती आहे. त्या एरियात समजून चला की या गावातील पूर्ण सांडपाणी जाते नालीनं आणि त्या लोकांच्या घरामागून ते जाते, त्याचीही काही व्यवस्था करू शकले नाही ते.
तुमचं असं म्हणणं आहे की
30 वर्षात मला हे खंत आहे, 30 वर्षाची मला हे खंत आहे की माझ्या गावाचा जो विकास व्हायला पाहिजे तो विकास झालेला नाही आहे. याच्यासाठी आता या नागरिकांच्या सक्षम मी एक शपथ घेतो, हे मी सर्व काही करून त्यासाठी परिपूर्ण राहील.
जो काही निधी तुमच्या गावाला भेटलेला होता, 1 करोड 21 लाख जो भेटलेला होता, त्यामध्ये कोणकोणते असे मुद्दे होते की ज्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे किंवा योग्य पद्धतीनं काम झालेलं नाही?
हा हा, हे 17 मुद्दे आहेत. 25 वर्षापूर्वी या गावातील एक युवा नागरिक म्हणून खूप काही केलेलं होतं की जसे आमच्या गावात बऱ्याचशा समस्या होत्या, अंगणवाडीची मास्तरी नव्हती, रस्ते नव्हते किंवा इंदिरा आवास क्रमांकाबाबत आम्ही खूप करत होतो. पण काही म्हटलं बा लोक करतो म्हणजे त्यांना करू द्या म्हणून मी 25 वर्षापर्यंत फक्त यांचं गंमत पाहत होतो. आणि शेवटचे हे 5 वर्ष मी यांचा इतकं काही पाहिलं आहे. हे पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 2 इथं कर्मचारी नाही आहेत की 3 दिवसानंतर असे हप्त्याचे दिवस दिलेले आहेत आणि क्रमांक 2 श्रेणीचा दवाखाना अशा अवस्थेत असून जे हा 60 लाख रुपये बांधकाम दाखवत आहे त्याचं.
दवाखाना. किती रुपयाचा दवाखाना आहे आणि किती वेळा उद्घाटन झालं?
याचं उद्घाटन 2 वेळा झालं आणि तिसऱ्यांदा मग आम्ही जनतेनं केलं.
काय दर्जा काय, क्वालिटी काय आहे कामाची?
क्वालिटी एकदम थर्ड क्लास क्वालिटी. याच्या खाली जर तुम्ही हे वॉल कंपाऊंड पाहिलं तर माती भरलेली आहे वॉल कंपाऊंडमध्ये आणि खूपच खूप झालेलं आहे. याच्यात म्हणजे माझा सरळ सरळ माझ्याच गावातील काही बंधू प्रतिस्पर्धी म्हणा किंवा त्यांनी गावाबद्दल
कोणी जरी आलं तरी आम्हाला आमच्या गावाचा विकास पाहिजे. भावना एवढ्याच आहे. विकास म्हणजे रोड, रस्ते, नाले आणि पाणी, पाण्याच्या सुविधा. हे जर आमच्या गावात करणारा व्यक्ती येत असेल तरच त्याला आम्ही मत देऊ, बस.
नाही तर मत देणार नाही.
नाही तर बिलकुल मत देणार नाही.
संपूर्ण गावाच्या वतीने तुम्ही सांगाल लोकांना, जागृत करणारा लोकांना.
हो, सगळ्यांना सांगणार आहोत. आणि संपूर्ण गावातील नाही तर आमच्या इथून इतक्या एरियातील हा जो रोड आहे इथून इतक्यातल्या 25-30 बाईचं मतदान बिलकुल भेटणार नाही.
ते आमचे नवरेही देत नाही.
हा, कोणाचंच नाही.
आम्ही आमच्या नवऱ्याला देऊ देत नाही.
पण तुम्हाला मोदी पैसे देतात मग तरी देणार नाही.
लेकरायले मग मोदी का आम्हाला देऊन राहिले का सर? जनतेला देऊन राहिला मोदी.
मग तुम्ही पैसे घेता ना महिन्याले, मग तरी तरी मतदान नाही करणार.
मग घेतो म्हणून काय झालं? सारे जनतेला देऊन राहिला. नाही नाही, मोदी काय देते आमच्या साठी आम्हाला देते काय देते?
आम्हाला त्याची लालच नाही दादा.
काय देऊन राहिला मोदीचा काय संबंध आहे याच्यात?
आम्हाला 1500 रुपये दिले नाही.
काय संबंध आहे मोदी?
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.